हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मस्त आहात? छानपैकी. परत आज व्हिडिओ काढण्याचा आज प्रसंग आलेला आहे मित्रांनो. तर आज आज आपला बुद्ध पौर्णिमा असल्यामुळे आज व्हिडिओ आज मस्तपैकी भन्नाट होणार आहे मित्रांनो आज. तर सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला आज बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर असाच व्हिडिओ आपला बघत राहा. आज आपल्या इथे बुद्ध विहारामध्ये तर बऱ्यापैकी आपल्या भो म्हणजे भोजन समारंभ किंवा सर्व गोष्टी म्हणजे एकदम अप्रतिम गोष्टी मस्तपैकी चकाचक कार्यक्रम आज होणार आहे. तर असाच आपला व्हिडिओ बघत राहा. म्हणून आज बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असाच आपला ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आणि सब नवीन कुणी असतील तर आपल्या चॅनलला ते त्यांनी पण पाहावं, कारण ज्यांना व्हिडिओ बघायचे असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि लाईक करा, कमेंट करत जावा आणि चांगल्या जरा कमेंट करत जावा. काय काय विचित्र कमेंट करतात मित्र मित्र पण काय हरकत नाही, करू द्या. तर अजून एक गोष्ट सांगायची राहिली की तेवढं लाईक आणि सबस्क्रायबर करायचं विसरत जाऊ नका मित्रांनो. तर आपण संध्याकाळ किंवा दुपार संध्याकाळचा ब्लॉग मस्तपैकी आज होणार आहे आपला. आज आपण तिकडंच निघालो आहेत, तर तो ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा. आपण मस्तपैकी आपल्या बुद्ध पौर्णिमेचा बुद्ध विहारामधला मस्त व्हिडिओ तुम्हाला ब्लॉग बनवून दाखवतो. तोपर्यंत बाय बाय. जय भीम, जय शिवराय.
आला का मग? बा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण केला जातोय.
जातो
सर्वांनी टाळ्यांचा गजर करायचा.
त्यांना इकडं बघा म्हणा सगळ्यांना. बाळू लाव ना.
एक फोटो घ्या ना, फोटो घ्या,
हां, फोटो नाही, फोटो घेतो मी. थांबा सगळे. हे जा ना दिलीप,
या
तिथंच थांब, तिथंच थांबा, नाही तर इथं थांबा, तिथंच थांबा.
हा ठीक आहे, त्यांचा फोटो काढा, या फोटो घ्या, एक फोटो घ्या, एक फोटो घ्या.
हो
तसंच सामाजिक कार्यकर्त्या दीपालीताई गायकवाड यांना विनंती करतो की भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
जा मला साहेब, जा फोटोमध्ये येताना. दत्ता दा,
संपूर्ण विश्वाला शांतता वायू वातावरणामध्ये महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची या ठिकाणी स्थापना केली जाते.
दत्ता दत्ता भाऊ पुढं जा, फोटोमध्ये नाही ना येणार. हा
यानंतर हॅलो हा हॅलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरणीय वैशालीताई मराठे, माजी नगरसेविका, तसेच याच ठिकाणी आपल्या कोथरूड मतदारसंघाचे आदरणीय नेते डॉक्टर बुटाला साहेब या ठिकाणी आले, त्यांचं हार्दिक अभिनंदन आपण सगळ्यांनी करूया.
दत्ता,
आणि त्यांना विनंती करतो, गायकवाड साहेब, मराठे साहेब आणि बुटाला साहेब यांना विनंती करतो की आज तथागत गौतम बुद्धांची जयंती आहे, आपण पुष्प अर्पण करावे. यानंतर आजच्या या मी पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न होऊन बसायचे. डॉक्टर साहेब या, मराठे साहेब या, गायकवाड साहेब,
हो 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 नक्की नक्की, का नाही.
आणि या बाजूला वाघमारे सर या मध्ये या. बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा.
माझा स्टिक आणायला लाव ना
या
घरी.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी तक्षशिला बुद्ध विहाराच्या वतीने जगाला शांतीचा मार्ग देणारे तसेच तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती आहे आणि ते साजरी करत असताना आज आम्हाला एक दोन मिनिट.